मित्रांनो दुसरा भाग बघूया नक्की कुठली कुठली बैल आलेत आणि पैरे कुठले आहेत तर बघा आता कसं इथं नेटवर्कचा इश्यू खूप आहे त्यामुळं थोडंसं अपलोड करण्यासाठी त्रास होतो आहे पण तरी तुमच्यासाठी खूप लांबण जाऊन व्हिडिओ अपलोड करतो आहे बघा भाग दोनमध्ये कुणाकुणाचे पैरे कुणावर आहेत या मित्रांनो भारत कुठला आहे भारत कांचन कांचन। पाड़ पाड़ भारत आता नवीन खरेदी केली आपण छत्रपती संभाजीनगर संभाजी नगरवर उद्योग समूह दामोन चव्हाण आणि सागर आहे पृथ्वी दादा स्त्रियांशी यांचा पाहिजे पाहिजा आणि पळणार आहे भारत मित्रांनो मागच्याच मैदानात एक नंबरच पारितोषिक मिळवलेला सुंदर सुंदर कोणावर पळतोय वादळ वादळ आणि अजून एक घरचा तुमचा टॉपचा बैल साई साई, साई कोणाबरोबर पळतोय बाजा बाजा कुठला आहे बाजा अमरापूरचा अमरापूरचा साई आदत मध्ये चालेल ऑल द बेस्ट धन्यवाद मल्हार कुठला मल्हार एकदा सांगा पंधरे पंधराचा मल्हार कोणाबरोबर पळतोय शंभू बरोबर कुठला शंभू शंभू पवारवाडीचा शंभू आदत दुसा आदत आधी पळवत आहे बैल छान आहे आदत चालेल चालेल ऑल द बेस्ट बैलगाड्यातील बॉस म्हणून ओळख आहे सुंदर महाराष्ट्राचा आवडीचा बैल सुंदर कोणावर पळतोय सुंदर पळतोय बालमालमा ज्युनियर बालमाडे निंबोडे, निंबोडे। कुठं आलं हे आठपडी तालुक्यात येते गाव हा निंबोडे म्हणून गाव आहे चिंचाळ्याच्या मैदानात का चमकदार कामगिरी हो चिंचाळे मैदानात एकदम चांगली कामगिरी केली अँड चिंचाळे मैदानात चांगली लढत पण झाली चार नंबर सेमी मध्ये देवबाका सुर अन सागर कटरे त्यांचा बाब्या अन ज्युनियर बालमान साई होते त्यांचं एक चांगली चांगली लढत झाली चांगला असणारा बैल आहे आणि दुश्यात पळणार आहे हो दुष्यात पळणार ऑल द बेस्ट तुम्हाला ओके थँक्यू आदत मध्ये चर्चेत असणार वासरू गनाभाऊ घणाभाऊ कोणाबरोबर पळतोय चंदर बरोबर बरोबर बर आदत वयात किती गोलाय त्याची आदत घेतल्यापासून हारच नाही बर एक दोन एक दोन नंबर कंटिन्यू चालेल ह्या मैदानात सगळ्यांचं लक्ष लागून गेलंय की घणाभाऊ कसा कामगिरी करतोय चालेल तुम्हाला शुभेच्छा धन्यवाद नमस्कार नाना तयारी चालू आहे चालले आता सांगा पैरेची नाव सांगा करंट आहे आदत मध्ये करंट आदतला ला पळणार आहे कोणा हे पुण्याचा बैल आहे अमित ढोरे हा सुंगी हा त्यांचा बजरंग आहे गाना भाऊ कोणावर पळणार आहे गाना भाऊ पळणार आहे लायगर बरोबर लायगर लायगर लोणन मध्ये असत हा दुष्यात पळणार आहे ना दुष्याला ह्या आदतला पळणार आहे आदत आहे चालेल दोन्ही बैलांसाठी शुभेच्छा धन्यवाद धन्यवाद हां बैलाचं नाव तुफान कुठला तुफान आहे तांदळगावचा तुफान आणि त्याच्यावर उपाय राहा चांगला हो आदत मध्ये पळणार आहे चालेल ह्याच्या डोक्यावर पळाली जोडे एक नंबर केला कुठं चालेल ऑल द बेस्ट त्या मैदानाप्रमाणेच कामगिरी करावी धन्यवाद असं सांगितलं की आत्ताच जे नियोजन करणारे सरपंच नेरचे समीर भाई यांनी सांगितलं मथुर पळेल पुष्पराज या वासराबरोबर आणि सर्जा आहे तो पळेल कॉकटेल बरोबर मित्रांनो मानघरचं वादळ कोणाबरोबर पळतोय आज मानघर रायपल बरोबर कुठला रायपल नऊशे सोळा बरं आदत आहे का दुसाला दुछा? दुशाला आहे ऑल द बेस्ट मित्रांनो पुशे गावच्या मैदानाचा गुलाल पात्र बैल देवराष्ट्राचा बुलट कोणाबरोबर पडतोय आज खांडे पडणार आहे खंबा किसना आदच दुष्यामध्ये ऑल द बेस्ट धन्यवाद ब्लूच्या आपल्या बरोबर आहेत आणि हिंद केसरी हरण्याचे मालक म्हणून सुपरिचित आहे महाराष्ट्राला नवीन खरेदी का खरे का खरे एक काय त्याच्या ही नवीन खरेदी माझी संभाजीनगरवरून घेतलेली हां गुज्जर म्हणून आंतरवालीतून हां कुठेशी तरी एक हरण्याच्या तालमेला चांगल्यापैकी वस्तू असावी हां तर त्याच्यासाठी घेतली पण हा जास्त करून बिंजोरमध्येच आपण पलवतो पण आधीमध्ये आपल्याला हरण्याने कधी जर असं जर थकान दाखवला तर आपण त्याच ठिकाणी याला उभा करू शकतो त्यासाठी आपण याला या मैदानात तुमचं नाव थ्री बहुमान हिंद दिला हरण्या आज संभाजीनगरचा बैल आहे माणूस चांगला नामचीन आहे आणि बैल ही चांगला मध्ये तिथे सेकंदाला पलो राहिलो दुष्यामध्ये पळेल दुश्यामध्ये हरण्या दुश्या पळेल आणि ते विश्वा घाटातच पळेल चालेल चालत ऑल द बेस्ट थँक्यू माऊली सावरखेडा माहिती आहे ना हिंगोली चालेल थँक्यू थँक्यू मुलाखत घ्यामस्कार नमस्कार कुठं बरे ना हो बरोबर अंबरनाथचा बादल कोणाबरोबर पळतोय ते तात्या साहेब कचरे हा त्यांचा सुंदर सुंदर आणि बादल पडतोय हो दुषात दुषात चाल ऑल द बेस्ट सांगा बैलांची ओळख कुठला बैल आहे हा हा फौजी म्हणून आहे दुस वा आहे आपण माळशीरचे तिथं मोरूची मधून घेतलं होतं त्याच्या आधा तर मध्ये सात आठ दागुला आहे त्या आधी आज दुषामध्ये पळेल हो आणि त्याच्यावर पहेरा बुलढाणा एक्सप्रेस शंभू शंभू चालेल चालेल ऑल द बेस्ट मित्रांनो विराट <laughs> अनेक मैदान <laughs> आदत गाजवलेला हो कुठलाही विराट हा पहिल्यांदा सांगा नाशिक नाशिकचा आहे बर कुणावर पळतोय कधी आज का हो आज आज भवानी सोड पाळणार भवानी महेश पाटील ताडले भवानी आदोगर पळाली गाडी फर्स्ट टाइम पळत दुशात पळणार आहे तसंच मित्रांनो दाखवतो हित बघा पैरे पैरेकरेच बैल आहे महेश पाटील जे आहेत आत्ताच कन्हैया बैलाचं निधन झालं त्याचे मालक यांचा अजून एक बैल आहे भवानी भवानी आणि विराट पाळणार आहे नाना शेट आहेत सर्जाचे मालक रॉकेट म्हणून ओळखलं जातं सगळ्यांना माहीत झालंय तरी तुमच्या तोंडून सांगा पैरा आता काय पहिला सकाळी तुम्ही ओपन केलेलंच आहे आता सांगायची काय आवश्यकताच नाही जसं पारंपरिक गीतात नाव असायची सर्जा राजाची बैल जोड आज ती दिसते पळताना बांधलेलीच आहे ना सर्जा जवळजवळ बांधलेलाच आहे चालेल बाकी अजून पहिल्यांदाच पळतोय ना दुष्या बैला बरोबर पहिल्यांदाच कारण कारण सगळ्यात आपण म्हणून महाराष्ट्राची स्पीड ची बैल त्यांच्या पळालेला दुसऱ्यात आज पळतोय त्यामुळे त्याच्या कामगिरीकडे लक्ष ऑल द बेस्ट मित्रांनो बैलगाड्यातील प्रसिद्ध ड्रायव्हर म्हणून ज्यांची ओळख आहे बबलू चचा यांचा राजा दुसा बैल आहे कोणावर पळतोय चचा मेरबार शॉर्टगन शॉर्टगन आहे चांगली म्हणजे अगदी जोडी एकदम चांगली वाटणार हो सांगितलं त्यांनी सांगितलं आणि आम्हाला माहित बैल असतात ऑल द बेस्ट दोन्ही गाड्यांना त्यांना ऑल द बेस्ट दिलेलं आहे धन्यवाद वैभव माम आपल्या बरोबर आहेत पहिल्यांदा अभिनंदन करतो लवकरच नवीन इनिंग चालू करणार आहे त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा आहेत आज कोणाबरोबर पळतोय आणि हा बबन आपल्या घरची गाडी आणि जाकी दुसरा सांगितलंय का तिकडून नाही चालेल बक्यात दुसऱ्या तादात म्हणजे पळतोय आलेवलंच करत हा आले नाहीत अजून चालेल महत्वाचं बक्याच्या व्यतिरिक्त बी ह्यांच्याकडे बैल आहेत आणि ती कधीतरी दिसली पाहिजेत कारण तेवढं श्रम घेतात सत्तावीस आहे सत्तावीस नोव्हेंबर अड्डा नाही कुठला त्या दिवशी त्यांचं डिस्कशन झालेलं बैलगाडीच्या शर्यतीत ज्या दिवशी नाही त्या दिवशी लग्नाचा विचार करणारे हे बैलगाडी प्रेम आहेत तर शुभेच्छा मित्रांनो आता बघा हे एवढं मोठं रेकॉर्ड ब्रेक मैदान भरते आणि जवळजवळ तुम्हाला सांगतो एक दोनशे ते तीनशे अकराच बैल बांधलेत तर ते पॉसिबल नसतं प्रत्येक बैलाकडं जायचं आणि काय काय जे दृश्यामधी पाळणारे बैल आहेत अजून आदतच गट चालू आहे त्यामुळं आले नाहीत म्हणजे ह्या परिसरात राहिलेत पण मैदानात आले नाहीत तर अशा पद्धतीनं हे पैरे सांगण्याचा प्रयत्न केला तुम्हाला कुठलं पैरं माहिती आता तुम्हीही सांगा कमेंट्समध्ये धन्यवाद